नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अमीन खान यांची रिपोर्ट. मलकापूर नांदुरा नगरीचे लोकप्रिय आमदार श्री राजेश पंडितराव एकडे यांचे अध्यक्षताखाली मलकापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीचे जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे काम करून राज्यातील सरकारचा तसेच मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या नितेश राणेचा मलकापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये येणार म्हणून अत्यंत घाई गडबडीने राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारला होता. अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळून ही दुर्दैवी घटना घडली. याला जबाबदार राज्य आणि केंद्र सरकार आहे. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या शिवप्रेमी मध्ये संतापाची लाट उसळली आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवप्रेमी त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे, हे भाजपाला कळून चुकले आहे. महाराष्ट्रातील जनतेला आपल्या बाजूने वळविण्यासाठी भाजपाने फार खालबी पातळी गाठली आहे. हे हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे, जेणेकरून महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम दंगली भडकतील व महाराष्ट्रातील जनतेचे राजकोट येथील शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळलेल्या विषयावर दुर्लक्ष होईल. तरी राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अतिशय निकृष्ट दर्जाचा पुतळा बांधणाऱ्या आरोपींना कठोर कार्यवाही करण्यात यावी व भाजप सरकारमधील आमदार नितेश राणे समाजात तेढ निर्माण करत असून नितेश राणेची आमदारकी रद्द व्हावी व कठोर कार्यवाही करण्यात यावी, असे निवेदन मा राज्यपाल यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत दिले. त्याप्रसंगी तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून यांनी निषेध व्यक्त केला.